नमस्कार मंडळी, नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात पाहूया. चला तर मग. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, नारळी पौर्णिमा स्पेशल मी आपणास नारळी भात करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे तांदूळ आहे ना जवळजवळ पंधरा वीस मिनटं भिजत ठेवलेले आहेत. आता करायला घेईपर्यंत अर्धा तास होऊनच जाणार. अर्धा तास भिजत ठेवले ना तर आपला भात चांगला होऊन जातो. जेवढे आपण तांदूळ घेतले तेवढंच पाणी घालायचं, कारण आपल्याला भाज्या घालायच्या नाहीत. भाज्या घातल्या तर पाणी सुटतं भाज्यांना, त्यामुळे पाणी कमी घालायला लागतं. आता मी नारळ पाणी थोडं घालणार आहे, म्हणून आता समजा मी दोन पेले घेतले तर तीन साडेतीन पेले मी पाणी साधं घालणार आहे. नारळ पाणी हे थोडंसं आहे ते वापरणार आहे आणि खोबऱ्याचा वापर करणार आहे. काजू, बदाम, मनुका, चवीनुसार मीठ, तूप आणि आपल्याला दो लालचिनीचे दोन दांड्या दालचिनीच्या असतात त्या, अशा छोटी एक मोठी एक घेतली आहे आणि दोन वेलच्या घेतल्या आहे. पाच ते सहा आपल्याला लवंग लागणार आहे आणि तो तूप तर आपण वापरणार आहे. तर ते एवढ्याशा साहित्यामध्ये नारळी भात खूप छान होतो आणि गुळाचा वापर करणार आहे. तर चला आता आपण हा नारळी भात करायला घेऊया. आणि हो, गूळ आहे ना तुम्हाला किती गोडीला हवं आहे तेवढंसं घ्यायचं. मी आता थोडं घेतलेलं आहे आणि नारळ नारळ पाणी पण गोड असल्यामुळे मी थोडं गूळ घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त गोड घ्यायचं, कारण मी दोन पेले तांदळाला ही बघा छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. खोबरं पण आपलं गोडच असतं, त्यामुळे छोटी वाटी घेतली आहे. तर चला आता आपण करूया. हे बघा, प्रथम प्रथम आता हे आपण अडीच चमचे जायसारखं तूप घालून घेऊया. तुपातला नारळी भात खूप छान होतो. तूप गरम झालं का मी डायरेक्टच करणार आहे, वेगळा भात करून वेगळं करणार नाही आहे, त्यामुळे डायरेक्टच करायचं. थोडा गॅस आता बारीक करून घेऊया. हे लवंगा, वेलची आणि दालचिनी घालून घेऊया. हे बघा, पाच ते सहा बदाम आणि हे बघा हे असे थोडेसे जरा जास्त काजू घेतले ते पण घालून घेऊया आणि थोडंसं असं परतून घेऊया. आणि आपल्याला मग भात परतायचा आणि पूर्ण गॅस मी आता बारीक करूनच हे परतवून घेते. नंतर मग मनुका घालूया. असे तुम्ही काजू बदाम काढून बाजूला नंतर ह्यामध्ये घातलं तरी चालतं, पण मी आता डायरेक्टच करते जेणेकरून पटकन पण होऊन जातं. हे बघा, आता थोडासा आपल्या काजूला कलर आलाय. हे बघा, आता ह्यामध्ये हे मी पाच ते सहा मनुका घालून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये धुतलेले स्वच्छ तांदूळ आहेत ना ते पण घालून घ्यायचे. हे बघा, हे तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत. आता म्हणजे अर्धा तासामध्ये अर्धा तासाचा जरा कमी असं भिजत भिजले गेले, तर हे पण ह्यामध्ये छान आपण असं परतवून घेऊया. बारीक गॅस करूनच परतवून घ्यायचं, फास्ट गॅस करून नाही.
आता हे मी दोन पेलेच घेतलेले आहेत, ते मी छान परतून घेते आधी. हे बघा, आता आपण मस्त असं तुपामध्ये छान फुलवून घेतलंय. हे बघा, आता आपल्याला ना यामध्ये मी हे साधं पाणी आहे ते साडेतीन पेले मोजून घेतलेलं आहे, कारण मी दोन पेले तांदूळ घेतलेले, मी मापानेच करते हे आता. आणि जे नारळ फोडलेलं ते पाणी होतं ते घेतलंय. तुम्ही याच्यामध्ये नारळाचं दूध घातलं तरी चालतं, पण मी खोबरं घालणार आहे. आणि हे आता नारळ पाणी घातलं आणि आपल्याला आता फास्ट गॅस करून हा भात शिजवून घ्यायचा आहे. मी डायरेक्ट करते, त्याच्यामुळे एवढ्या पाण्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आणि थोडा शिजला की मग आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा. आता हा शिजू देऊया. हे बघा, असा आपला थोडासा भात होत आला ऐंशी टक्के. जसं आपण बिर्याणीला बनवतो ना आणि गाळतो त्याप्रमाणे थोडा होत आलाय. त्याच्यामध्ये आतामुळे चवीनुसार मीठ आणि गूळ घालून घेते. हे बघा, चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि आपल्याला ह्यामध्ये हे गूळ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला बघा, तुम्हाला जितकं गोड हवं आहे तितकं तुम्ही घालू शकता. आता हे मी थोडंसंच घेतलेलं आहे. तुम्हाला मी तिखट दाखवलेला भात आहे नारळी भात, तो पण खूप छान लागतो आणि खायला तर एक नंबर लागतो. आता ह्यामध्ये गूळ विरघळून अजून तो भात आपल्याला शिजू देऊया. मस्त असा कलर बदलतो, गुळाचा कलर थोडा काळपट आहे, केशरी गूळ आहे ते, मी केशरी गूळ वापरते, दुसरं पण वापरते पण यामध्ये मी केशरी गूळ वापरते. आता आपण थोडंसं अजून भात चांगला शिजू देऊया, मग खोबरं घालूया. आता बऱ्यापैकी ह्यातलं पाणी आटलं गेलं आहे. असं आपल्याला हे जे अर्धी वाटी, म्हणजे मी पूर्ण अर्धी अख्खा नारळ असतो ना त्याची अर्धी वाटी हे खोबरं घेतलेलं आहे दोन पेले तांदळासाठी, जरा छान लागतं. नारळी पौर्णिमा बोलले तर खोबरं आलं. आता मी थोडा गॅस बारीकच करते आणि ढवळून घेते अशा प्रकारे. हे बघा, खोबरं घातल्याबरोबर अजून असं फुलत फुलत यायला लागला तो भात आपला आणि दिसायला पण छान व्हायला लागला, सुगंध तर भारीच येतोय. आता आपण जरी दोन वेलच्या टाकल्या तरी मला ह्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आहे, तिने अजून चांगली चव येते. हे बघा, अगदी एक चमचा जायसारखी मी वेलची टाकून घेते, छान लागतो. आणि मीठ घातल्यामुळे तुमच्या भातालाही चव येते. तरी कोणताही तुम्ही गोडाचा पदार्थ घेतला तरी चवीनुसार किंवा चिमटीभर तरी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता हा मी छान असा आपल्याला पूर्ण बारीक गॅस करून आहे ना झाकण मारून मुरत ठेवायचं आहे. पूर्वी आपण कसं भात टोपामध्येच करायचो की खूप माणसं असायची, नुसत्या कुकरमध्ये भात थोडी आपल्याला पुरवठ्याला यायचा. तसंच हे भात आता मुरत ठेवायचं आहे. त्याच्या आधी आपण गरम दुधामध्ये केशरच्या काड्या घालून ठेवलेल्या होत्या सकाळी, ते केशर थोडंसं असेल तर घालून घ्या, नसेल तर नाही घातलं तरी चालून जातं. आता आपण यावरती झाकण मारून ठेवूया.
आता ह्या वरती मी फक्त पाच मिनिटासाठी झाकण मारून ठेवणार आहे. नंतर खाली तवा ठेवून मग परत पुन्हा ठेवणार आहे टोप हा. तर तवा कारण कर उगाच लागायचा बिगायचा, कारण गुळाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे मग तवा ठेवणार आहे. आता मी फक्त अगदी पाच एक मिनिटासाठी ठेवते. हे बघा, आता मी पाच एक मिनिटासाठी ठेवलेलं काढून घेतलं. त्याच्यानंतर आता हा तवा पूर्ण गरम करून घेतला आहे. त्याच्यानंतर तवा हे आपण बारीक करायचा गॅस आणि मग तव्यावरती पाच ते दहा मिनिटासाठी ठेवलं तरी भात छान मुरून जाणार. उगाच भात लागायला नको म्हणून असं करायचं असतं. आता हा भात व्यवस्थित मुरू देऊया. बारीक गॅसवरच दहा मिनिटं ठेवणार आहे. हे बघा, दहा मिनिटं झालेली आहे. तुम्हाला दाखवते, वाफ हातावर येऊ शकते अलगद. हे बघा, मस्त असा आपला भात होऊन जातो. आणि तो आता लगेचच हे करायला नाही मी घेणार आहे, थोड्या वेळाने काढते. एकदम खळखळीत असा भात होतो. हे बघा, दाखवते तुम्हाला. थोडा केसर घातल्यामुळे थोडासा जरासा कलर बदलतो, एवढा काही बदलत नाही. हे बघा, मस्त असा चिकचिकीत वगैरे होत नाही. पाण्याचं प्रमाण वगैरे व्यवस्थित घेतलं ना आणि तूप वगैरे घातलं की भात आपला हा व्यवस्थित होऊन जातो. आता आपण गॅस बंद करून असंच थोडा वेळ झाकून ठेवूया, मग तुम्हाला मी दाखवते काढून. आता गॅस बंद करून झाकण मारून ठेवून देऊया. झाकण पण गरम झालेलं आहे, कारण दहा मिनटं मुरत ठेवलेला तव्यावरती. चला आपण नंतर पाहूया. हे बघा मंडळी, छान असा आपला भात थोडाफार असा थंड होऊन झाला आहे. हे बघा, मस्त असा भात होतो. नक्की रक्षाबंधनच्या दिवशी किंवा आज नारळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही असा भात करा, खूप छान लागतो. हा मी आता तुम्हाला काढून दाखवते. हे बघा मंडळी, नारळी पौर्णिमा रक्षाबंधन स्पेशल मी आपणास मस्त असा नारळी भात करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसही मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.